आषाढी एकादशी निमित्त बुधवारी लाखो भाविक व वारकऱ्यांनी संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. गोदावरी नदी पात्रात कमी पाणीसाठा असल्याने या आषाढी एकादशीला भाविक व वारकऱ्यांना नदीच्या शुद्ध पाण्यात स्नान करता न आल्याने भाविकांनी नाराजी व्यक्त केली. बुधवारी आषाढी एकादशीच्या निमित्ताने भल्या पहाटेपासून वारकरी व भाविक विठुनामाचा जयघोष करत व टाळ मृदंगाच्या गजरात महामंडळाच्या बसने व खासगी वाहनाने शहरात दाखल होत होते. सकाळी भाविकांचा व वारकऱ्यांचा वेग काहीसा कमी होता. मात्र दुपारनंतर मोठ्या संख्येने भाविक व वारकरी शहरात दाखल होत होते. दुपारनंतर शहराचे चे सर्व मुख्य रस्ते भाविक व वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेले होते व संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. नाथ मंदिराबाहेर नाथसमाधीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिराबाहेर लांबच लांब रांगा लावल्या होत्या. संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या पाठीमागील गोदावरी नदीत स्नान केल्यावर भाविक व वारकरी नाथ समाधीचे दर्शन घेतात. मात्र यावर्षी गोदा पात्रात कमी जलसाठा असल्याने बहुतांशी भाविक व वारकऱ्यांना गोदावरीत स्नान न करता नाथांचे दर्शन घ्यावे लागले. यामुळे भाविक व वारकऱ्यांमध्ये काहीसी नाराजी पसरली होती. दरम्यान भाविक व वारकऱ्यांना दर्शनासाठी कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून नाथ ट्रस्टच्या वतीने योग्य नियोजन केल्याचे दिसून आले. महिला पुरुष भाविकांच्या वेगळ्या दर्शन रांगा लावण्यात आल्या होत्या. तसेच एकादशीला कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पैठण पोलीस स्टेशनच्या वतीने नाथ मंदिर, यात्रा मैदान व वाळवंटात कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.